नमस्कार, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी संध्याकाळचा आपल्याला हलका फुलका नाश्ता दाखवणार आहे. अगदी संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी आपल्याला नाश्ता बघायचा आहे. ते मी ते बा एक वाटी बारीक रवा घेतला, ते मी ते पातेलं घेतलेलं आहे, याच्यामध्ये ओतते आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, बेसन आणि रवा. बेस मिक्स केला की आपल्याला असा पाण्याने भिजवून ठेवायचं आहे. थोडं हवं तसं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. असं दहा मिनटं आपल्याला याला फुगायला ठेवायचं आहे. असं आपल्याला मस्त असं उठून उठून त्याच्या अशा गाठी गुठल्या झाल्या नाही पाहिजे, त्याची काळजी घ्यायची. हे बघा, मी आता हे बेसन आणि रवा असा भिजत ठेवलाय. याला मी आता बाजूला दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहे. इथे आपल्याला त्याच्यामध्ये घालायला एक छोटासा गाजर अर्धाच होता तो किसून घेतलाय, एक टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर, आणि आपल्याला नंतर वर बारीक करून एक मिरची टाकायची आणि मीठ, एवढंच आपल्याला हे करायचं आहे. तर आपल्याला हे दहा मिनटं भिजल्याशिवाय, फुगल्या रवा फुगल्याशिवाय आपल्याला हे हे घालायचं नाही. तर मी याला दहा मिनटं असं झाकण टाकून ठेवून टाकते. दहा मिनटं त्याला मी असं झाकण ठेवून ठेवते. नंतर आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. तुला तुम्हाला मी पुढे दाखवते. हे बघा, आपलं हे दहा मिनटं असं मस्त ठेवून हे बघा असं घट्ट झालेलं आहे. मी दहा ते पंधरा मिनटं हे ठेवलेलं आहे. आपल्याला आता ह्याच्यामध्ये हे सगळं हे बनवते मी उत्तप्पा टाईप, रवा आणि मैदा.
काय बनवते आई?
हे मी कांदा टाकते. रियांशीला आमच्या आवडतं हे. संध्याकाळचं ते स्कूलमधून आल्यानंतर
उद्या पहिलं खाल्लं मी पहिले दिवस मध्ये.
थोडंसं गाजर आणि कोथिंबीर. हे आपल्याला आता हे एक मिरची घेते. मिरची मग आपल्याला एकदम च अगदी हे नको म्हणून चवीसाठी मिरची किसते, एकच घेतली मी. मी ते भिडं ठेवलंय गरम करत.
आपल्याला मिरची टाकायची, चव चांगली येते एकच. लहान मुलं आहेत ना म्हणून नाही जास्त हे करायचं. लवंगी मिरची आहे ती थोडीशीच घालते, कारण गाजर बिजर गोड असतो ना, मग आपल्याला मिरची घालायचीच आहे. आपल्याला सगळ्यांनी हे आता मिक्स करायचं आहे. एकदम सोपा आणि हेल्दी नाश्ता, एकदम छान. तुम्हाला अजून कोणत्या भाज्या पाहिजे असतील तर तुम्ही ॲड करू शकता. आता आपल्याला हे थोडं पाणी टाकायचं आहे,
लवकर उठते मी.
तरी पण हे जाड आहे, त्याच्यात फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपल्याला चवी फक्त. आपण घावण्यांचं पीठ कसं करतो, आपला बिडा तापलेला आहे. आपल्याला हे थोडंसं तेल लावायचं आहे बिड्याला. एकदम साधा आणि सोपा नाश्ता आहे. भाज्या पण खाल्ल्या जातात, मुलं काही काही वेळेस भाज्या खात नाहीत, सगळं खाल्लं जातं. असं टाकायचं बिड्यावर. मला अजूनही जरा घट्ट वाटतंय, तर सगळ्या बाजूने असं शेकला पाहिजे. असं बिड्या थोडं थोडं हलवत राहायचं. तोपर्यंत मी सगळं हे उचलते. तर बघा आपला असा छानपैकी झालेला आहे. आपण आता काढून बघूया. हे बघा, असा थोडा नरमच असतो पण तो असा एकदम टेस्टी बनतो. मी दुसरा घालते.
तर मी हे सगळे असेच करून घेते. हे बघा, इथे आपल्याला शेजवान चटणी घ्यायची. असा मस्त असा घावणे कसं करतो तसेच केलेलं आहे मी. आता मी इथे शेजवान चटणी टाकते. तर ह्याला ठेवायला वेळ लागेल म्हणून मी हे बघा असा करून बघा, एकदम टेस्टी. आणि तुम्हाला अजून कोणत्या भाज्या पाहिजेत तर तुम्ही टाकू शकता. आणि बारीक गॅसवर असा मंद असा ठेवायचा, कडेने सुटेपर्यंत आपल्याला त्याला हात लावायचा नाहीये. आपण घाई केली तर तो तुटू शकतो, कारण याच्यात आपल्याला टोमॅटो आहे, भाज्या आहेत, घावणा कसा पटकन कडक होतो, तांदळाचं पीठ असतं, जे बेसन आहे मग तो नरमच राहतो. म्हणून लगेच आपल्याला हे असं सुटेपर्यंत आणि मध्ये मध्ये आपल्याला असं असं वरून तेल सोडायचं आहे. बारीक एकदम लो टू मिडियमवर ठेवून टाकायचं आणि लगेच त्याला परतायचं नाही. तर माझा हा कसा त्यातला ह्याला काय सांगू, उत्तप्पा म्हणा, हलका फुलका नाश्ता म्हणा, कसा वाटला तो मला कमेंटमध्ये सांगा. आणि असा क नक्की करून बघा, एकदम चविष्ट आहे. चला तर माझा हा होईल, ह्याला वेळच लागेल. आणि मी रियांशीला करता करता देणार आहे.